जय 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 विठोबा रखुमाई.
विठोबा रखुमाई.
हरे जय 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 विठोबा रखुमाई.
विठोबा रखुमाई.
हरे जय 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 विठोबा रखुमाई.
विठोबा रखुमाई.
जय राम जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम जय जय राम कृष्ण हरी,
जय जय राम जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम जय जय राम कृष्ण हरी.
जय जय राम जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम जय जय राम.
ज्ञानदेव तुकाराम nivrutinath maharaj की जय. यदक्षरम मणाख्यम आनंदमजमव्यम श्रीमन निवृत्तीनाथेति ख्यातम दैवतमाश्रये. आज श्री संत nivrutinath maharaj येता क्षेत्रामध्ये साधू पुरुषाच्या पुण्यपवित्र भूमीमध्ये या ठिकाणी विसावलेले आहेत. श्री साधुपुरुष संत आत्मारामगिरी महाराजांच्या या मांदळी क्षेत्रामध्ये या ठिकाणी निवृत्तीनाथ महाराजांचा विसावा आणि हरीसाठी थांबलेले आहेत. या ठिकाणी समस्त गावकरी मंडळी भाकरी भाजी वारकऱ्यांना भोजनाची व्यवस्था चांगल्या प्रकारे करतात. त्याचबरोबर आज या ठिकाणी तालुक्याचे प्रांत साहेब काय नाव नितीन पाटील साहेब या ठिकाणी आणि त्याचबरोबर PI साहेब प्रकाश पाटील साहेब या ठिकाणी पालखीचं स्वागत करण्यासाठी शासनाचे प्रतिनिधी या ठिकाणी सर्व आलेले आहेत. अतिशय उत्साहामध्ये हा सोहळा pandharpur ला चाललेला आहे. आता लागला टकडा पंढरीचा, पांडुरंगाचं दर्शन व्हावं अशा प्रत्येक वारकऱ्यांची इच्छा संतांच्या संगतीमध्ये. आणि हा सोहळा 27 दिवसाचा, 50-1 हजार लोक आज या सोहळ्यामध्ये आहेत. 55 दिंड्या आहेत सहभागी आणि 3 जिल्ह्यातून हा सोहळा जातोय. आता काही दिवसातच सोलापूर जिल्ह्यामध्ये पदार्पण होणार आहे. अशा प्रकारे हा सोहळा या ठिकाणी परंपरेने चालत आलेला आहे. बेलापूरकर घराणं आहे, जयंत महाराज गोसावी घराणे, पूजाधिकारी बाळकृष्ण महाराज डावरे मानकरी, अशा प्रकारच्या परंपरेने हा सोहळा आहे. त्याचबरोबर विश्वस्त संस्थान अध्यक्ष कांचनताई जगताप आणि विश्वस्त मंडळ आणि सर्व वारकरी मंडळी. हा प्रतीक्षा आहे फक्त पावसाची.
पांडुरंगाला एकच साकडे की भरपूर पाऊस पडू दे आणि सर्व जनता सुखी होऊ दे, शेतकरी समाधानी होऊ दे, हेच ईश्वराचरणी प्रार्थना आहे. हा भवसागर असाच भगवंतानी सुखात न्यावा आणि परत निवृत्तीनाथ जागेवर आनंदाने जावेत, सर्व सुविधा पुरवाव्या. शासनाला एवढीच विनंती आहे की आता समाज वाढलेला आहे, भविष्यात आणखीनही समाज वाढणार आहे, तरी यावर्षी चांगल्या प्रकारे ई टॉयलेट उपलब्ध करून दिलेले शासनाने, पाण्याचे टँकर आहेत. तसंच परतीपर्यंत हा सगळा समाज असतोच बरोबर, शासनाच्या योजना असतातच बरोबर, परंतु भविष्यात आणखीनही वाढ होण्याची शक्यता आहे. आणि nivrutinath maharaj समाधी मंदिराचं जीर्णोद्धाराचं काम चालू आहे. मी सर्वांना आवाहन करतो की त्या जीर्णोद्धारासाठी सर्वांनी सढळ हाताने मदत करावी, हीच निवृत्तीनाथांची सेवा आहे. पुंडलिक गौरदेहार विठ्ठल.
पाटील, प्रांताधिकारी. आज या ठिकाणी संत निवृत्तीनाथांची पालखी आपल्या कर्जत तालुक्यात आगमन झालेलं आहे. माननीय जिल्हाधिकारी यांच्या निर्देशानुसार प्रशासनातर्फे पालखीचं आपण या ठिकाणी स्वागत केलेलं आहे. तसेच प्रशासनातर्फे आजचा मुक्काम जो आहे तो मिरजगावला आहे. मिरजगावला आपण मुख्य पालखीच्या निवासाची व्यवस्था केलेली आहे. त्या ठिकाणी आरोग्य पथक आहे आणि पाण्याची व्यवस्थासुद्धा आणि इतर सगळ्या व्यवस्था ज्या प्रशासनाला शक्य आहे यातर्फे करण्यात आलेला आहे. धन्यवाद.
महाराजांची पालखी आता नगर जिल्ह्यात मिरजगाव पोलीस स्टेशनच्या हद्दीत आली आहे. त्याच्या वतीने नगर जिल्हा पोलीस दलाच्या वतीने त्यांचं हार्दिक स्वागत. वारकऱ्यांना एकच विनंती आहे की रस्त्यावर रहदारी खूप आहे, ट्रकांचा वेग खूप असतो, तर त्याच्यामुळे रस्ता ओलांडताना काळजी घ्यावी, हीच पोलीस प्रशासनातर्फे जाहीर आवाहन.
तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर गिरी आहे. आज आपण पाहत आहेत कर्जत तालुक्यामध्ये संत श्री श्रेष्ठ निवृत्ती महाराज यांचे पालखीचं आगमन झालेलं आहे. येथील वारकऱ्यांच्या सुविधासाठी आरोग्य विभागामार्फत सर्व सुविधाचे आपण उपलब्ध करून दिलेले आहेत. या ठिकाणी आमचे सर्व आरोग्य पथक उपलब्ध आहे. या ठिकाणी आपण सर्व वारकऱ्यांना आरोग्य सेवा देणार आहोत. तसेच वारकऱ्यांसोबत जे पाण्याचे टँकर आहेत, सदर पाण्याच्या टँकरचे OT test घेणार आहोत व दिंडी मार्गातले जेवढे हॉटेल वगैरे आहेत तेथील सर्व कर्मचाऱ्याची आपण आरोग्य तपासणी केलेली आहे आणि आम्ही सर्वच ही पालखी अहमदनगर जिल्ह्यातून जाईपर्यंत वारकऱ्यांची मनोमन सेवा करणार आहोत. त्यासाठी सर्वांचे धन्यवाद. Thank you.
Nivrutinath Maharaj की
जय. रूप पाता पाता लोचनी.
रूप पाता पाता लोचनी, सुख झाले वो साजनी, साजनी सुख झाले वो साजनी, साजनी सुख झाले वो साजनी.
पाहता पाहता लोचनी, रूप पाहता पाहता लोचनी, सुख झाले हो साजनी, साजनी सुख झाले हो साजनी, साजनी सुख झाले हो साजनी.
रूप पाता पाता लोचनी, रूप पाता पाता लोचनी, सुख झाले वो साजनी, साजनी सुख झाले वो साजनी, साजनी सुख झाले वो साजनी, साजनी सुख झाले वो साजनी, साजनी
सुख झाले हो साजनी, साजनी सुख झाले हो साजनी, साजनी सुख झाले हो साजनी.
तो हा विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल बरवा, तो
हा विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल बरवा,
तो हा विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा, तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा. रूप पाता पाता लोचनी, रूप पाता पाता लोचनी, सुख झाले ओ साजनी, साजनी सुख झाले ओ साजनी, साजनी सुख झाले ओ साजनी.
साजनी सुख झाले हो साजनी, साजनी सुख झाले हो साजनी, साजनी सुख झाले हो साजनी.
तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा, बरवा, तो हा माधव बरवा, तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा, तो हा विठ्ठल बरवा. रूप पाता पाता लोचनी, रूप पाता पाता लोचनी, सुख झाले वो साजनी साजनी, सुख झाले वो साजनी साजनी.
vishwagu संतश्रेष्ठ nivrutinath maharaj यांचा पायी पालखी सोहळा आज घोगरगाव येथे मुक्कामी आहे आणि पालखीचं दर्शन घेण्यासाठी आम्ही सर्वजण इथं उपस्थित झालो आहे. वारकऱ्यांच्या ज्या अडचणी आहेत त्या दूर करण्याचा प्रयत्न शासन करते, पण शासनाबरोबरसुद्धा संस्थाचालक असतील, खाजगी लोकं असतील, यांनी पुढं येऊन या वारकऱ्यांचा प्रवास सुखकारक व्हावा यासाठी आपण सर्वांनी मिळून प्रयत्न केले पाहिजे. आणि त्या विचारांनीच आम्ही इथे पतसंस्थेच्या मार्फत, डॉक्टर नाईकवाडी कॉलेजच्या मार्फत, आमचे स्नेही आदरणीय बाळासाहेब सदगीर यांच्यामार्फत आम्ही एक फिरता दवाखान्याची सोय करतो आहे. परंतु समाज पाहता सोय तोकडी आहे. अजून काही लोकांनी पुढं यावं आणि या सेवेत आपण सहभाग घ्यावा ही विनंती करतो. समाज जास्त मोठ्या प्रमाणात गोळा व्हायला लागला आहे आणि आता हा दिंडी सोहळा मोठा होतो आहे, तर त्याच्यासाठी सर्वांचं सहकार्य अपेक्षित आहे. मला वाटतं हीच सेवा पांडुरंगचरणी आपण अर्पण करूया ही भावना व्यक्त करतो आणि थांबतो. रामकृष्ण हरी.
हरे जय जय राम कृष्ण हरे, जय जय राम जय जय राम कृष्ण हरे, जय जय राम जय जय राम कृष्ण हरे, जय जय राम राम कृष्ण हरे. सावळे राम हरे सावळे राम कृष्ण हरे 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 हरी, जय जय राम राम कृष्ण हरे, जय जय राम राम कृष्ण हरे, जय जय राम राम कृष्ण हरे. सावळे राम राम कृष्ण हरे हरे हरे, जय जय राम राम कृष्ण हरे, जय जय राम कृष्ण हरे, जय जय राम राम कृष्ण हरे, राम कृष्ण हरे, राम कृष्ण हरे. लोचन रूपा पाहता लोचन, रूपा पाहता लोचन, रूपा पाहता लोचन, रूपा पाहता लोचनी, रूपा पाहता लोचन. दोन रुपये दोन. आ सुखा झाले ओ साजनी, सुखा झाले ओ साजनी, तोहा विठ्ठल बरवा, तोहा विठ्ठल बरवा, सुखा झाले ओ साजनी, सुखा झाले ओ साजनी, तोहा विठ्ठल बरवा, तोहा विठ्ठल बरवा, तोहा माधव बरवा, तोहा माधव बरवा, तोहा विठ्ठल बरवा, तोहा विठ्ठल बरवा, हरे माधव बरवा, तोहा माधव बरवा, तोहा विठ्ठल बरवा, तोहा विठ्ठल. ए बहुत सुकृताचे जोडे, बहुत सुकृताचे जोडे, आ आ म्हणून विठ्ठल आवडी, म्हणून विठ्ठल आवडी, तोहा विठ्ठल बरवा, तोहा विठ्ठल बरवा, म्हणून विठ्ठल आवडी, म्हणून विठ्ठल आवडे, विठ्ठल बरवा, तोहा विठ्ठल बरवा. आ माधव बरवा, तोहा माधव बरवा, तोहा विठ्ठल बरवा, तोहा विठ्ठल बरवा. आय माधव चालवलं चालवलं. आ सर्व सुखाचे आगर विठ्ठल बरवा. आ आ ओ सर्व सुखाचे आगर, हे आ ओ सर्व सुखाचे आगर, हे आ ओ सर्व सुखाचे आगर, आ ओ सर्व सुखाचे आगर. बाप रखुमा देवीवर, बाप रखुमा देवीवर, बाप रखुमा देवीवर, बाप रखुमा देवीवर. आ ओ तो वा विठ्ठल बरवा, आ ओ तो वा विठ्ठल.
तो हा विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा, तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा. रूप पाता पाता लोचनी, रूप पाता पाता लोचनी, सुख झाले ओ साधुनी साजनी, सुख झाले ओ साधुनी साजनी, सुख झाले ओ साजनी.
साजनी सुख झाले हो साजनी, साजनी सुख झाले हो साजनी, साजनी सुख झाले हो साजनी.
तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा, तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा, तो हा विठ्ठल बरवा. रूप पाता पाता लोचनी, रूप पाता पाता लोचनी, सुख झाले वो साधनी साधनी, सुख झाले वो साधनी साधनी, सुख झाले वो साधनी साधनी.
सुख झाले हो साजनी, साजनी सुख झाले हो साजनी, साजनी सुख झाले हो साजनी.
भौता सुकृताची जोडी, भौता सुकृताची जोडी,
बहुत सुकृताची जोडी, बहुत सुकृताची जोडी.
म्हणून विठ्ठली आवडी आवडी, विठ्ठली आवडी म्हणून विठ्ठली आवडी आवडी रे विठ्ठल विठ्ठले आवडी म्हणून विठ्ठली आवडी. भौत सुकृताची जोडी म्हणून विठ्ठली आवडी, भौत सुकृताची जोडी म्हणून विठ्ठली आवडी. रूप पाता पाता लोचनी, रूप पाता पाता लोचनी, सुख झाले वो साजनी साजनी, सुख झाले वो साजनी साजनी, सुख झाले वो साजनी साजनी, सुख झाले वो साजनी साजनी.
सुख झाले हो साजनी साजनी, सुख झाले हो साजनी साजनी, सुख झाले हो साजनी.
सर्व सुखाचे आगर, सर्व सुखाचे आगर,
सर्व सुखाचे आगर, सर्व सुखाचे आगर,
सर्व सुखाचे आगर, सर्व सुखाचे आगर, सर्व सर्व सुखाचे आगर, बाप रखुमा देवी वर, बाप रखुमा, बाप रखुमा देवी वर, देवी दे रे दे आ बाप रखुमा देवी देवी वर देवी वर देवी वर, बाप रखुमा देवी वर. सर्व सुखाचे आगर बाप रखुमा देवी वर, सर्व सुखाचे आगर बाप रखुमा देवी वर, रूप पाता पाता लोचनी, रूप पाता पाता लोचनी, सुख झाले वो साजनी साजनी, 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 सुख झाले वो रे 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 आ आ आ रे आ आ सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, सुंदर ते ध्यान उभे विटेवरी.
सुंदर ते ध्यान उभे विटेवरी.